सात मिनिटासाठी आपण मा नितिकांचं ध्यान करणार आहोत. त्यांना त्यांच्यासाठी आपण दिवा इथे पेटवून घेतलेला आहे. आणि जसं आज मला आता जे फूल मिळालं, जे सोनचाफ्याचं, ते फूल मी त्यांना स्मरण करून त्यांच्या इथे मी त्या दिव्याजवळ ठेवतीये. <clears throat> मा नितिका कोण आहेत याच्याबद्दल बऱ्याच जणांना संभ्रम आहे की नक्की त्या कोण आहेत. तर मी म्हणते एक पवित्र आत्मा स्पिरिट नितिका म्हणून आहेत आणि ज्या आपण म्हणू शकतो धनाची देवता, abundance, prosperity ची देवता आणि जी भरभरून आशीर्वाद देते. नुसती धनाचीच देवता नसल्याने ती तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी मदत करते, असा एक तो पवित्र आत्मा आहे. आणि मी पण बरेचसे व्हिडिओ बघितले, पण अजूनही बऱ्याच जणांना त्याच्याबद्दल कन्फ्युजन आहे की नक्की मा नितिका कोण आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की मला व्हिडिओ आला आणि त्या व्हिडिओमध्ये मला त्यांचे आशीर्वाद जाणवले, म्हणून मी मला असं वाटलं की मला माहिती आहे म्हणून तुम्हाला सांगावं, म्हणून मी हा तुम्हाला अकरा दिवसाची आपण त्यांची साधना करत आहोत. तर तात्काळ फलद्रूप होणारी अशी एक देवता आहे आणि ती आहे एंजल मा नितिका, पवित्र आत्मा मा नितिका. त्यांचं आपण आत्ता ध्यान करणार आहोत. त्यांचा फोटो मी तुम्हाला दाखवतेय. हे पहा, या आहेत मा नितिका. यांना तुम्ही कल्पनेमधून बघण्याचा प्रयत्न करा. मला असं वाटतं एवढी तुम्हाला व्यवस्थित दिसतीये सगळ्यांना इमेज? येस. तर या आहेत मा नितिका, ज्यांचं स्मरण आत्ता आपण करणार आहोत, त्यांचं ध्यान करणार आहोत. ज्यांचा ह्या गोष्टीवर विश्वास आहे त्यांनी या ध्यानासाठी थांबा. बऱ्याच जणांचा याच्यावर विश्वास नसतो, त्यामुळे मी कोणालाही कधीही फोर्सफुली सांगत नाही की तुम्ही विश्वास ठेवा. जसं साक्षी जॉईन झालेली आहे, साक्षीने लगेच दुसऱ्या दिवशी सांगितलं होतं की मॅम खरंचच मला अनएक्सपेक्टेडली तिला काही अमाऊंट तिच्या खात्यामध्ये जमा झाली होती आणि असे अनुभव मला आजपर्यंत येत आहेत. आज सकाळी पण माझी अमाऊंट काही जमा झाली. मी तुम्हाला असं नाही म्हणणार की एकदम काही चमत्कार होईल, पण काही गोष्टी असतात की त्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवावा लागतो. तर जशा आपल्या देवी देवता आहे तशी बाहेरच्या लोकांमध्ये, बाहेरच्या देशांमध्ये angels असतात आणि ते आशीर्वाद देतात. जसं आपण बाहेरचे पदार्थ पण खातो, आपण अगदी चवीने खातो ते पदार्थ, तसं मला असं वाटतं की बाहेरच्या देवतांवर आपल्याला विश्वास ठेवायला काय हरकत आहे. तर एक फक्त विश्वासाचे स्वरूप, कारण विश्वासावरच हे पूर्ण जग सुरू आहे, हे पूर्ण ब्रह्मांड सुरू आहे. आपण कोणीही देवाला बघितलेलं नाही आहे, पण ते देवत्व आपण समोरच्यामध्ये बघण्याचा प्रयत्न करतो. आपण इमॅजिनेशनमध्ये ह्या पवित्र आत्म्याला बघतो आणि त्याला बोलवतो आणि मग त्याद्वारे आपण ध्यानामध्ये त्यांना बोलवत आहोत.
त्याच्याद्वारे तुम्हाला आशीर्वाद मिळत आहेत. आपल्यामध्ये फक्त साक्षीलाच नाही पण बऱ्याच जणांना फायदा होतोय. तुम्ही जर आपला व्हिडिओ बघितला आठ दिवसापूर्वीचा शुक्रवारचा टाकलेला, तर त्याच्यावर बऱ्याच जणांनी thank you मा नितिका म्हणून टाकलेलं आहे, कारण त्यांना असं वाटतंय आर्थिक ज्यांची ओढाताण असेल तर मला असं वाटतं ज्यांना खरंचच गरज आहे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचू दे आणि मा नितिकांचे त्यांना आशीर्वाद मिळू दे. कोणी त्यांना एंजल म्हणतं, कोणी पवित्र आत्मा म्हणतं, कोणी स्पिरिट नितिका म्हणतात. यूट्यूबवर त्यांचे खूप व्हिडिओ आहेत. असाच एक पवित्र आत्मा त्यांचे आत्ता आपण ध्यान करणार आहोत. कल्पना करायची आहे एक सुंदर अशी आत्मा जी धनाची देवता आहे, abundance prosperity शी संबंधित, इन्फिनिटी, इन्फिनिटीचं चिन्ह म्हणजे जे आहे prosperity शी संबंधित, ज्याद्वारे भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळायला लागतात angels चे आणि समृद्धता तुमच्या जीवनामध्ये यायला लागते. अशी ही एक देवता आहे, एक एंजल आहे, MAA NITIKA. मी त्यांना MAA NITIKA म्हणते. मी त्यांना MAA NITIKA म्हणते कारण मला अशा काही गोष्टी अनुभवायला आल्या की ज्याद्वारे <clears throat> त्यांचे आशीर्वाद मला मिळत आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला पण मिळावे अशी माझी पूर्ण इच्छा आहे. जसे आपले देवी देवता आहेत, दत्तगुरू महाराज आहेत, त्यांचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. विविध देवी आपल्या आहेत, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. काल मला माहिती सांगितली माधुरी ताईंनी, ग्रँडमास्टर रेकीच्या. त्या म्हटल्या की ताई, जसे आपल्याकडे आसरा असतात, आसरा कोणाला माहिती आहे का? हां, आसरा म्हणजे काय, देवीचं एक स्वरूप आहे आणि तांदळाच्या ह्याच्यामध्ये त्यांचं पूजन होतं. छोटे छोटे दगड असतात नदीमधले आणि ते त्यांचं पूजन करतात. तर त्या म्हटल्या की ताई हे एक आसरा आहे, म्हणजे देवीत्व देवीत्व असलेलं आसरा आहे, पवित्र आत्मा, ज्यांना आपण जेव्हा पूर्ण मनोभावे बोलवतो तेव्हा ती येते आणि आपल्याला आशीर्वाद देते. तर अशी ही देवता आहे. तर माझा फक्त एक प्रामाणिक उद्देश आहे की विश्वास ठेवून तुम्ही त्या देवीची प्रार्थना करा आणि तुम्हाला नक्कीच तिचे अनुभव येतात, तिचे ब्लेसिंग्स मिळतात. अशी ही पवित्र देवी आहे आणि तिला आपण नाव दिलेलं आहे MAA NITIKA. अकरा दिवसाचं ध्यान आहे. अकरा दिवसासाठी आपण तिला ध्यानामध्ये घेऊन येत आहोत. तिला प्रिय असलेला आपण तिच्यासाठी दिवा लावलेला आहे, एक फूल तिला वाहिलेलं आहे. गुलाबाचं फूल मी तुम्हाला सांगितलं होतं, पण गुलाबाचं फूल सगळ्यांना, मलाही आज मिळालं नाही, तर त्यामुळे आपण दुसरं फूल ठेवलेलं आहे. तर मला असं वाटतं भाव खूप महत्त्वाचा आहे, तर म्हणून एक पाचच मिनटं आपण त्यांचं ध्यान करूया. <clears throat> आणि जो गरीब असेल, ज्याला खरंच आर्थिक संकट असतील, आपल्याला खूप भगवंताचे आशीर्वाद आहे, आपलं सगळं छान आहे, पण मला असं वाटतं कितीही श्रीमंत असला तरी त्याला पैशाची गरज असते आणि गरीबाला तर अत्यंत गरज असते. तर त्याच्यापर्यंत खरंच त्यांचे आशीर्वाद पोहोचू दे, त्यांना आशीर्वाद मिळू दे, म्हणून मी हे वारंवार मी व्हिडिओ तयार करत आहे. <clears throat> परत एकदा मानितिकांना बघण्याचा प्रयत्न करा आणि ही व्हिडिओ मी बनवते म्हणून मी माझ्या व्हिडिओच्या माझ्या चॅनलला पण मी दाखवत आहे. आणि त्यांचं एक चिन्ह आहे ज्याला सिजिल म्हणतात किंवा त्यांचं एक पवित्र चिन्ह आहे, तर त्या चिन्हाला बघून आपण आपलं आजचं रेकीचं स्मरण करणार आहोत. हे आहे सिजिल. या चिन्हाला आपल्या आज्ञाचक्रात बघून घ्या. बघा, एक सरळ रेषा आहे, मग उजवीकडून डावीकडे रेषा आणि मग अर्धचंद्राकृती काढलेला आहे. हा अर्धचंद्राकृती तुमचा डावीकडून उजवीकडे गेलेला आहे. त्याची दोन्ही टोकं आहेत ते इकडे आहेत. हे सगळ्यांनी बघून घ्या. आणि आता आपण मा नितिकांचा मंत्र म्हणणार आहोत. खोल श्वास सगळ्यांनी घ्यायचा आहे, खोल श्वास सोडा. मा नितिकांना आधी आपण इथे बोलवणार आहोत. आपला पूर्ण विश्वास या abundance च्या देवतेवर, रेकी गुरूंवर आपला पूर्ण विश्वास, आपल्या आध्यात्मिक गुरूंवर आपला पूर्ण विश्वास, त्यांना मनोभावे नमस्कार. आता दोन्ही हात आपल्या आकाशाच्या दिशेने घ्या. असं म्हणण्यात येतं की angels आपल्या आजूबाजूला असतात, आकाशात असतात आणि आपल्याला जेव्हा गरज असते तेव्हा ते angels येतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला देतात. पूर्ण मनापासून तुम्ही मा नितिकांना तीनदा बोलवणार आहात. मा नितिका, मा नितिका, मा नितिका. त्यांचे आवडते चिन्ह जे सिजिल आहे, आत्ताच आपण बघितलेलं आहे, त्याला आज्ञाचक्रातनं बघायचंय. आता कल्पना करा, इन्फिनिटीचं चिन्ह म्हणजे इंग्लिशमधले आठ अक्षर आडव्या ह्याच्यात बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्या आठ अक्षरामध्ये इन्फिनिटीच्या चिन्हामध्ये दोन्ही गोलांमध्ये आहे eight zero eight eight zero eight, जे आहे आपल्या याच्यामध्ये लक्ष्मी तत्वाशी संबंधित. आणि एट प्लस एट म्हणजे सिक्स्टीन टोटल आणि सिक्स प्लस वन म्हणजे सेवन. आणि ह्या सेवन नंबरचा त्याचे कनेक्शन आहे केतू ग्रहाशी. आणि त्याचबरोबर मला असं वाटतंय की एंजल मा नितिकांशी त्याचा संबंध आहे.
खूप आभार मानायचे इन्फिनिटीचे, मा नितिकांचे. कल्पना करा, समृद्धीची देवता आपल्यासमोर आहे. आपल्या दोन्ही हातांमध्ये ती आशीर्वाद देत आहे, इन्फिनिटीचं चिन्ह देत आहे, abundance चं चिन्ह, समृद्धीचं चिन्ह आपल्या हातामध्ये आलेलं आहे. बघा, नक्कीच तुम्हाला हात तुमचा जड वाटत असेल. माझा पूर्ण विश्वास दैवी ब्रह्मांडीय शक्तींवर, त्याद्वारे माझे दोन्ही हात जड झालेले आहेत. आता बघा, हे इन्फिनिटीचं चिन्ह आपल्या हातात आलेलं आहे आणि सावकाश हे इन्फिनिटीचं चिन्ह तुम्ही आता तुमच्या खांद्यावर ठेवत आहात. manifestation वर आपला पूर्ण विश्वास, मिरॅकल्स, जादू या गोष्टीवर आपला विश्वास. बघा, अजूनही आपले हात जड आहेत. भरभरून ही ब्रह्मांडीय दिव्य शक्ती आपल्या हातातनं वाहत आहे. मनापासनं मा नितिकांचे आभार मानायचे. Thank you मा Nitika, thank you मा Nitika, thank you मा नितिका. आर्थिक भरभराटीची ही देवता मा नितिकांशी आपले कनेक्शन झाले. कसं समजायचे की तुमचे दोन्ही हात जड होतात. तुम्हाला खूप छान सुगंध येऊ शकतो, वाऱ्याची झुळूक तुमच्याजवळ येऊ शकते किंवा सुंदर सोनेरी प्रकाश तुमच्यासमोर दिसू शकतो. बंद डोळ्यांमधून हे अनुभवण्याचा प्रयत्न करा. बघा, ही शक्ती तुम्हाला आशीर्वाद देत आहे. पूर्ण विश्वास, साधना आणि समर्पण हे आपल्या रेकीचे मूळ तत्व. सगळ्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तींशी आपण जोडल्या जात आहोत. या क्षणाला आता मानितिकांशी आपण जोडल्या जात आहोत. पूर्ण लक्ष देऊन आता मानितिकांचे जे चिन्ह आहे, सिजिल आहे, त्याला आज्ञाचक्रातनं बघायचे आणि त्यांचा मंत्र आता आपण अकरा वेळेला म्हणणार आहोत. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. श्वास सोडताना त्यांचा मंत्र आपण म्हणत आहोत. लीराज तासा वेफा वे नितिका.
लीराज तासा वेफा वे नितिका. लीराज तासा वेफा वे नितिका. लीराज तासा वेफा वे नितिका. लीराज तासा वेफा वे नितिका. लीराज तासा वेफा वे नितिका. लीराज तासा वेफा वे नितिका. लीराज तासा वेफा वे नितिका. लीराज तासा वेफा वे नितिका. लीराज तासा वेफा वे नितिका. लीराज तासा वेफा वे नितिका. लीराज तासा वेफा वे नितिका. लीराज तासा वेफा वे नितिका. लीराज तासा वेफा वे नितिका. Thank you MAA Nitika, thank you MAA Nitika, thank you MAA Nitika. तुमचे खूप आभार. मा नितिका, तुमचे आशीर्वाद आम्हाला भरभरून मिळत आहे. आत्ता तुम्ही इथून निघून जा. आम्हाला तुम्ही आशीर्वाद दिलेले आहे. एक पवित्र आत्मा. मा नितिका, तुमचे खूप आभार. तुमचे आशीर्वाद मला मिळालेले आहे. आत्ता तुम्ही इथून निघून जा. मा नितिका, तुमचे आशीर्वाद मला आत्ता इथे मिळालेले आहे. तुमचे खूप आभार. तुम्ही आत्ता इथून निघून जा. पण मी तुम्हाला प्रॉमिस करते की मला आर्थिक फायदा झाला तर तुमच्या तुमची माहिती मी दुसऱ्यांना पण देईल. आणि thank you मा नितिका मी नक्की म्हणेल आणि त्यांच्या नावाने एक दिवा मी तुमच्या नावाने लावेल.
आणि एक फूल मी त्याला वाहेल किंवा मी गरिबांना मला जेवढं शक्य असेल तेवढं मी अन्नदान करेल. Thank you मा Nitika, thank you मा Nitika, thank you मा Nitika. तुमचे खूप आभार, तुमचे खूप आभार, तुमचे खूप आभार. prosperity ची, abundance ची देवता मा Nitika यांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. आपल्या देवी देवतांवर पण आपला पूर्ण विश्वास आहे आणि ह्या एंजल नितिकांवर पण आपला पूर्ण विश्वास. विश्वासाच्या आधारावरच हे जग चाललेलं आहे. विविध ब्रह्मांडीय दिव्य शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार तुमच्या सगळ्यांचे.